Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा मशरूम राईस इतका मस्त झालेला आहे, टेस्टी झालेला आहे. आणि मशरूम आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अगदी खूप हितावह आहेत. आणि ह्याचा राईस किंवा पुलाव जो हा आहे तो बनवायला अगदी सोपा आहे, इतका मस्त टेस्टी लागतो. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण मशरूम राईस कसा बनवायचा आहे ते. आज आपण मशरूम राईस बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 100 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ अगदी धुवून घ्यायचे आहेत आपण आणि मग चिरून घ्यायचे. 1 कप तांदूळ मी धुवून बाजूला ठेवलेत. आता आपण मसाला करायचा आहे. त्याच्यासाठी मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालूया. पाव टीस्पूनला थोडी कमी हळद घालायची आहे. अगदी 1 चमचा फक्त पाणी घातलं आहे. आता हे थोडं जाडसर वाटून घेऊया. पॅन गरम करायला ठेवला आहे. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय. थोडासा आपण कांदा घालायचा आहे आणि हा कांदा परतून घ्यायचा आहे. मसाला वाटून घेतला आहे. कांदा परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आता हा मसाला आपण घालूया आणि थोडा परतून घेऊया. मसाला आता परतून घेऊया. हे परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून टोमॅटो घालायचा आहे. थोडीशी आपण पुदिन्याची पानं घालायची आहेत धुवून बारीक चिरून. आणि हे जे मशरूम आपण चिरलेले आहेत ते घालायचे आहे आणि मिक्स करायचं आहे. थोडंसं चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. नंतर आपण भातामध्ये पण घालणार आहोत. लाल मसाला झाल्यानंतर हिरवा मसाला घ्यायचा आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, 1 टीस्पून बडीशेप, 6-7 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची, 1 इंच आलं. हे आता वाटून घेऊया. थोडं पाणी घातलं आहे. आता हे वाटून घेऊया. आपला मसाला आता परतून झाला आहे. हिरवा मसाला वाटून घेतला आहे. कुकरमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा खडा मसाला घालूया. थोडासा परतून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो थोडा आपण परतून घेऊया. कांदा आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ घातलेले आहेत. तांदूळ आपण 1 मिनिट परतून घेऊया.
तांदूळ आपले परतून झाले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण हा हिरवा मसाला घालूया, मिक्स करूया. आपले तांदूळ परतून झाले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मशरूम घालूया. मशरूम घातलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. 1 टीस्पून गरम मसाला घालूया. अर्धा टीस्पूनला थोडी जास्त धने जिरे पावडर घालूया आणि मिक्स करूया. थोडंसं आपण लिंबू पिळूया. लिंबू पण आपण मिक्स केलेला आहे. आता जेवढा तांदूळ आपण घेतला आहे त्याच्या डबल पाणी घालायचं आहे. मी 1 वाटी तांदूळ घेतलं आहे, 2 वाट्या पाणी घालणार आहे आणि मिक्स करणार आहे. पाणी घातल्यानंतर मिक्स केलं आहे. झाकण लावूया. कुकरचं झाकण लावलेलं आहे. 2 शिट्ट्या काढूया. 2 शिट्ट्या झाल्या आहेत. विस्तव बंद करूया. कुकरचं झाकण उघडलं आहे. आता आपण राईस सर्व करूया. आपला मशरूम राईस आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त झालेला आहे, टेस्टी झालेला आहे. आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत तर त्यांच्या मोठ्या सुट्टीसाठी सुद्धा हा पौष्टिक अगदी पुलाव आहे तो आपण देऊ शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.